दोन मिनिटं अण्णा.
ही बैठक फेल झाल्याच त्याच वेळी जोशी पी ए हे धनंजय मुंडे यांचे पी ए आहेत, ते पी ए ते त्या त्या पी ए थ्रू अवादा कंपनीचे वरिष्ठ हे त्यांच्याबरोबर संधान साधत होते.
धनंजय समोर ये ना.
ते संधान साधलं, परंतु तोपर्यंत I energy नावाच्या कंपनीचं वाल्मिक अण्णा यांनी बिक्कडला सांगून काम बंद पाडलं. मग आय एनर्जीचे अनंत काळकुटे, शुक्ला शुक्ला आणि इतर अधिकारी एकत्रित असं ठरलं चौदा जूनला की धनंजय मुंडे साहेब यांच्यासोबत या कंपनीची बैठक लावायची. ती बैठक लावायचं ठरल्याच्या नंतर एकोणीस जूनला सातपुडा, बहुतेक सातपुडा हा त्यांच्या बंगल्याचं नाव आहे सातपुडा. मी अनंतराव हे होते मंत्री, तेव्हापासून मी पाहतो सातपुडा हा बंगला थोडासा पाठीमागं आहे. त्या बंगल्यावरती श्री आपले ह्याचे जे अवादा कंपनीचे शुक्ला, अल्ताफ तांबोळी, त्याच्यानंतर अनंत काळकुटे मात्र तिथून पसार झाले. अनंत काळकुटे त्या बैठकीला आले नाही आणि ती बैठक सातपुड्यावर झाली. तीन कोटी रुपयाची मागणी केली गेली. तिथून फोन लावला यांनी, वरच्या कंपनीने सांगितलं तीन देणं शक्य नाही, दोन पर्यंत ठीक आहे. आणि बाहेर येऊन कंपनीला फोन केल्याच्या नंतर कंपनी दोन पर्यंत राजी झाली. दोन पर्यंत राजी झाल्याच्या नंतर पुन्हा हे लोक गेले. ते मस्साजोगसह जेवढी काही सिक्युरिटी एजन्सी, कारण सिक्युरिटी लागते त्यांना, साई ओम साई राम नावाची कुठे नावाच्या व्यक्तीच्या संस्थेच्या नावावर, कंपनीच्या नावावर ही सगळी सिक्युरिटी ही नितीन बिक्कड याला देण्यात आली. नितीन बिक्कड याला लवकरात लवकर उचलण्याची गरज हे पोलिसांची आहे. नितीन बिक्कड जर उचलला तर यातलं बरंचसं राज बाहेर येईल. आणि पन्नास लाख रुपये मला वाटतं निवडणुकीच्या काळात यांनी त्या कंपनीकडून उकळले सुद्धा. उर्वरित राहिलेले दीड कोटी म्हणजे याच्यामध्ये कोणत्या कोणत्या माणसांचे इन्व्हॉल्वमेंट आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि दीड कोटीच्या मागणीसाठी गेले, दलित समाजाच्या पोराला वॉचमनला मारलं म्हणून संतोष देशमुख तिथं मध्ये गेला आणि त्याचा प्रचंड छळून अतिशय अमानवी कृत्य करून त्याचा ह्यांनी मर्डर केला. नित आणि नितीन कुलकर्णी नावाचा माननीय आका वाल्मिक अण्णा कराड यांचा पी आहे, तो सतरा मोबाईल नंबर वापरतो. वाल्मिक अण्णा कराड सतरा मोबाईल वापरतात. या सतरा मोबाईल नितीन कुलकर्णीला पटकन अटक केली पाहिजे. हे सतरा मोबाईल जप्त केले पाहिजे. या सतरा मोबाईलमध्ये अनेक जे त्याच्यातले हे आहेत सिक्रेट्स आहे, हे सिक्रेट सगळे बाहेर येतील. वाल्मिक अण्णा यांची आम्हाला जिथं जिथं जमीन सापडती ती शंभर ते दीडशे एकरांनी सापडते, कमी सापडत नाही. पन्नास अकाउंट आतापर्यंत सीज केलेत, उर्वरित अकाउंट सुद्धा सीज करावेत अशा प्रकारची मुख्यमंत्र्यांना आम्ही मागणी करणार आहोत.
तुम्ही आता मग असं म्हणालात की पन्नास कंपन्यांच्या पुढे ज्या आहेत
एक मिनिट रे, दोन मिनिटं थांबा.
मागून कुठून विचारतो रे, पाठीला डोळे आहेत का?
पन्नास अण्णा अण्णा शंभर कंपन्यांचा तुम्ही उल्लेख केला, पन्नास कंपन्यांच्या पुढे ईडीची चौकशी लागते. तुम्ही राज्याच्या हा हा अकाउंट
शंभर कंपन्या नाही हो साहेब, शंभर अकाउंट, पन्नासच्या पुढंच ईडीची चौकशी लागते.
बरोबर.
ह्याच्यामध्ये शंभर टक्के ईडी येईल.
तुम्ही ईडीच्या ईडीच्या कुठल्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिणार
अण्णा तुम्ही अण्णा अण्णा एवढं मोठं
मी
आहात किंवा
आर्थिक सगळं जाळं जे आहे याच्यात विणलं गेलेलं
मी माननीय ईडीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा पत्र लिहिणार आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना लिहिणार आहे आणि देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा यांना सुद्धा मी पत्र लिहिणार आहे.
बरं अण्णा, एवढं मोठं आर्थिक जाळं हे सगळं विणलं, एक मिनिट भाई, आर्थिक जाळं एवढं विणलं गेलेलं आहे, पी एस आहेत, पी यांची सगळी तुम्ही नावं घेताय, हे सगळं जाळं जे
अन्ना, आप आप आते हैं
आणि पी एस पी एस नाही, वाल्मिक अण्णा यांचे बॉडीगार्ड सुद्धा तपासणीमध्ये घेतले पाहिजेत, कारण यांना सरकारी पगाराबरोबर वाल्मिक अण्णा कराड या कंपन्याकडून एक्स्ट्रा डबल पगार देत होते देत होते होता.
आहे हे कधी समोर येणार?
त्याच्यामुळं ते सत्यमेव जयते सदरक्षण आहे, खल निगराण आहे ऐवजी उलट निगराण आहे ते चालवत आहेत. त्याच्यामुळं या पोलिसांनाच्या या पोलिसांनाही सह आरोपी केलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर ताबे घेतले पाहिजे. जे बॉडीगार्ड शेवटपर्यंत बॉडीगार्डला माहीत नव्हतं का, बॉडीगार्डला माहीत नव्हतं का की वाल्मिक अण्णा कराडच्या ह्याच्यात नाव आलंय? मग जर वाल्मिक अण्णा कराडच्या वा बॉडीगार्डने त्यांना जाऊन दिलं असेल तर ती त्यांनी वफादारी कोणाशी दाखवली? वाल्मिक अण्णा कराड. सरकारच्या पोलीस डिपार्टमेंटची वा हे दाखवले का? नाही. त्याच्यामुळं त्यांना सुद्धा याच्यामध्ये घेतलं पाहिजे असं माझं मत.
आज तुम्ही पहिल्यांदाच
अण्णा
चार बीडच्या चार पोलीस अधिकाऱ्यांची बदली केलेली आहे आणि पोलीस निरीक्षक आहेत
आज तुम्ही पहिल्यांदाच
महाजन जे आहेत त्यांची नियंत्रण कक्षात बदली झाली आणि
त्यांची नियंत्रण कक्षात बदली केली आता.
महाजन यांची बदली केलेली आहे. महाजन यांच्यावरती जास्त रोष राग नाही, कारण ज्या दिवशी ह्या संतोष देशमुखांना उचलून नेलं होतं त्या ज्या दहा वीस गावाच्या फेरीफेरीमध्ये त्याला फिरवलं, त्याच्या पाठीमागं महाजन फिरत होते. पाटील मात्र सस्पेंड केलेले. पाटील तर रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे, हे माझं मत आहे.
बर
अण्णा तुम्ही आज पहिल्यांदाच धनंजय त्यांच्या राजीनाम्याचा उल्लेख केला.
धनंजय मुंडे. राजीनाम्याची मागणी करताय का?
आतापर्यंत तुम्ही अ, सभांमधून पुरावे दिले, मात्र आज पहिल्यांदा तुम्ही त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली.
मी जे सांगितलंय मी जे सांगितलंय यातलं खोटं असलं तर तुम्हाला सांगितलंय ना, मी राजकारण सोडून देईन.
जर कदाचित
जो जरा
अन्ना, आपकी सरकार है, आपकी सरकार है.
ही बैठक जी झालेली आहे ही बैठक जी झालेली आहे ती पहिले मराठी होऊ दे, मग हिंदी हाणतो, काय अडचण नाही. हिंदी पण मला बोलता येतं, मी बोलतो.
नक्की नक्की नक्की.
बरं, राजीनाम्याची थेट मागणी करताय का?
परंतु जर चुकीचं निघालं, ए बेकार बोलू नका. माझं म्हणणं आहे धनंजय मुंडे साहेब यांची इन्व्हॉल्वमेंट किती आहे हे तपासून पाहावी आणि जर इन्व्हॉल्वमेंट असेल तर ते काही ब्रह्मदेव नाहीत, ते सुद्धा या गुन्ह्यामध्ये येतील.
बर अण्णा,
राजीनाम्याची मागणी करताय का थेट तुम्ही तोपर्यंत? कारण दबाव होतोय सरकारमध्ये, सरकारमध्ये असल्यामुळं.
राजीनामा काही लोक म्हणतायत की नैतिकतेचा आधार घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा.
झाला तो प्रश्न
मी स्पष्टपणे सांगतो, नैतिकतेची आणि धनंजय मुंडे यांची गाठच राहिलेली नाही, त्याच्यामुळे नैतिकतेचा वगैरे राजीनामा द्यायचा काही संबंध येत नाही. याला अजितदादांना माझी विनंती आहे की दादा, तुमच्याकडं महाराष्ट्र भविष्यातला एक चांगला नेता म्हणून पाहतोय, तुम्ही ह्या लोकांचं फारसं काय ऐकू नका, हे चुकीचे लोक आहेत. आणि मी म्हणलंय की बारामतीचे पंधराशे लोक पंधराशे गावात पाठवा, जर रिपोर्ट तुम्हाला चांगला आला तर त्यांना ठेवा, रिपोर्ट बॅड आला ते <clears throat> कसे वागतात इतर लोकांशी सगळ्याच, याचा रिपोर्ट घ्यावा आणि अजितदादांनी निर्णय.
अण्णा अण्णा मंत्रिमंडळाचे प्रमुख मुख्यमंत्री असतात, मुख्यमंत्री हा निर्णय घेऊ शकतात. ajitpawar निर्णय घेत नाहीत म्हणजे याचा अर्थ मुख्यमंत्र्यांवरती मित्रपक्षाचा दबाव आहे.
हे बघा, नाही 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 अजितदादा यांनी अगोदर निर्णय घेतला पाहिजे.
बर
आमच्या मुख्यमंत्र्यांनी कशात काय कमी ठेवलंय, जेवढ्या मागण्या मी केल्यात त्या सगळ्या मंजूर केल्या.
बर
मुख्य.
मुख्यमंत्र्यांनी मोका लावा मागणी केली, मोका लावण्याचं कबूल केलं, एस आय टी कबूल केली, दिली. दहा लक्ष रुपयाची मदत आजपर्यंत कुठल्याही मर्डर प्रकरणामध्ये दहा लक्ष नाही, पण हे युनिक मर्डर आहे ना, हा अतिशय वेगळा, अतिशय चुकीच्या पद्धतीने, अमानवी, निष्ठुर, काय काय शब्द देता येते तुमच्याकडं शब्दकोशात. माझी माय मराठी अमृतातेही पैजा जिंके असं संत ज्ञानेश्वर म्हणाले होते. त्या शब्दकोशातले जे जे शब्द आठवतात ते शब्द तुम्ही या निष्ठुर हत्येला लावू शकतात. इतकी भयानक ही हत्या त्यांनी केलेली आहे, म्हणून त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे असं माझं मत.
अण्णा, दादांसोबत तुम्ही अनेक वेळा काम केलेलं आहे, दादांना असं करणार नाहीत असं तुम्ही म्हणता, तेच तुम्ही स्पष्ट ऐका ना, त्याच्यावर दादा मौन
मी स्पष्ट बोललो, रिपीट काय बोलणार, आता बोलला
अन्ना हिंदी,
बाळगतायत का?
ना मी, आता एक परत रिपीट रिपीट ते बोलणं
हिंदी आता.
नाही, दादा मौन
बरोबर नाही.
अन्ना,
नवीन प्रश्न विचारा.
बाळगतायत का पण मग?
अण्णा, त्यांच्या वक्तव्यामुळं महायुतीमध्ये वाद होतोय का?
अन्ना, अन्ना हिंदी, अन्ना हिंदी, अन्ना हिंदी,
कारण राष्ट्रवादी नाही नाही राष्ट्र नाही प्रश्न ऐका, प्रश्न अण्णा अण्णा
असं असं काय होणार नाही. वाद व्हायला चार पाच आमदारावर सरकार नाही रे बाबा, वाद होत नाही, काय नाही काय नाही, वाद
बर.
अन्ना हिंदी.
होत नाही. काही लोकांना हे बोलायला लावतायत, अमुक अमुक चाललंय.
थोडं खाली करा.
मात्र राष्ट्रवादीचेच नेते थेट गृह खात्यावरतीच आक्षेप घेतात की गृह खातं झोपलं
प्रतिमोर्चा प्रतिमोर्चा.
आमचा निष्कलंक माणूस आहे.
होतं का, आरोपी सरेंडर होतो.
निष् आमचं गृह खातं नरड्यापर्यंत गेलं होतं तेव्हा ते नाटक केलंय सरेंडर व्हायचं.
बर बर
सगळीकडून जाम झाल्याच्या नंतर आणि मुख्यमंत्र्यांनी प्रॉपर्टी अटॅचमेंटची हे, कारण प्रॉपर्टी अटॅचमेंट सगळ्या जर झाल्या तर वाल्मिक अण्णा बरोबर आणखी कोणाकोणाच्या प्रॉपर्टी आहेत हे ही उघड होईल. कोणाच्या पत्नीच्या आहेत, कोणाच्या कशाच्या आहेत, ते सगळं उघड.
येस.
अंजली दमाने अंजली दमाने यांनी सांगितलं की एक गाडी जी आहे त्यांची जायबाहे जे जायबाहे हे पी असल्याचं अंजली दमाने यांनी सांगितलंय.
अन्ना हिंदी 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 अन्ना, ये पूरे मामले में आप यहाँ।
त्यांची गाडी पुण्यात आहे आणि ती गाडी पत्नीच्या नावावरती, वाल्मिक कराड यांच्या पत्नीच्या नावावरती असल्याचं सांगितलं जाते. तसा काही संदर्भ आहे का तुमच्याकडे?
जो त्यांच्याकडे संबंध आहे, मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, तुम्ही त्यांना विचारा.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.